नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेले आहे. तर आज आपण भरलेलं वांगं बनवणार आहे, पण ते एक वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. आपण नेहमी एक वेगळी पद्धत बनवतो, पण आज आपण त्यासाठी वेगळं स्टफिंग बनवणार आहे. तर मग चला बनवूया. तर इकडे मी छोटे छोटे वांगे घेतलेले आहे, स्वच्छ धुवून वगैरे त्याचे काटे वगैरे काढून घेतलेत आणि अशा प्रकारे त्याचे चार भाग करून घेतलेले आहेत. तर सर्व वांग्याचेच मी असे चार भाग करून घेतलेत आणि आता आपण त्यासाठी बनवणार आहे स्टफिंग. तर इकडे एक मी छोटासा कांदा बारीक कट करून घेतला आहे, तसंच बारीक कट करून मी एक टोमॅटो घेतला आहे, तसंच भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतला आहे तीन चार चमचे. तुम्हाला जेवढे वांगे आहेत त्याच्यानुसार तुम्ही हे करू शकता. आणि लसूण, कोथिंबीर आणि सुक्कं खोबरं मी इकडे वाटून घेतलं आहे. तसंच यामध्ये मसाले घालून घ्यायचे. तर पाऊण चम्मच मी हळद घालून घेते, थोडीशी हळद घालायची म्हणजे पाऊण चम्मच. तसंच इकडे मी अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच धने पावडर, तसंच एक चम्मच लाल तिखट घालून घेते. तर इकडे मी लाल तिखट पण घालून घेतलं आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आणि इकडे थोडंसं मी गरम केलेलं तेल घालून घेते. आणि आता हे सर्व एकजीव करून घ्यायचे, सर्व जिन्नस एकजीव झा करून घ्यायचे आता. तर इकडे वांग्यासाठी जे स्टफिंग आहे तर ते आपलं रेडी झालेलं आहे. आणि आता हे स्टफिंग आपण वांग्यामध्ये भरून घेणार आहे. पुन्हा दाबून असं वांग्यामध्ये भरून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता इकडे मी कशा प्रकारे भरून घेते. तुम्हाला जेवढं भरता येईल तेवढं तुम्ही भरून घ्या. तर इकडे बघू शकता मी अशा प्रकारे भरून घेतलेलं आहे आणि बाकीचे पण आपण आता अशा प्रकारे भरून घेणार आहे. तर इकडे मी सर्व भरून घेतलेले आहेत आणि आता थोडंसं इकडे स्टफिंग राहिलेलं आहे, तर आपण त्याचा पण वापर करणार आहे. तर मग सर्वप्रथम इकडे एक मी कढई गरम करायला ठेवली. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये एक चम्मच तेल घालायचं. तेल मी जास्त घालत नाही, एक चम्मच तेल घाला. तसंच अर्धा चम्मच जिरे, अर्धा चम्मच मोहरी आणि कढीपत्त्याची पाने घालून घ्या. कढीपत्त्याची पाने, जिरे, मोहरी चांगली तडतडून घ्यायची. आणि तसंच इकडे मी थोडासा हिरवा मसाला जो रेडी केला होता तर तो ठेवला होता आणि तो घालून घेतला यामध्ये आणि तोही चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा.
मसाले इकडे मी तेलामध्ये मस्त असे परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण जे स्टफिंग करून वांगे साईडला ठेवले होते तर ते घालून घ्यायचे आणि जे आपलं स्टफिंग राहिलं होतं तर ते पण यामध्ये मी घालून घेते. तर इकडे मी स्टफिंग आणि वांगे घालून घेतलेले आहेत आणि हे तेलामध्ये व्यवस्थित आपण परतून घेणार आहे, म्हणजे मस्त असे परतून घ्यायचे. एक दोन मिनटं वांगे चांगले परतून घ्यायचे आणि यामध्ये घालूया आता आपण पाणी. पाणी जास्त नाही घालणार मी, वांगे शिजण्यासाठी जेवढं पाणी लागतं आहे तर तेवढं असं पाणी मी घालून घेते. तर इकडे मी मसाल्याचं पाणी होतं तर तेच पाणी घालून घेतलं आणि तेही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि आत्ता यावरती एक ताट झाकून आपण त्याला पाच मिनटं चांगलं वाफलून घेणार आहे. तर पाच मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त आपलं वांगं शिजलं गेलेलं आहे आणि मसालाही खूप चांगला शिजला जातो. तर तुम्ही बघू शकता खूप छान असं झालं आहे. आणि आपण त्याला थोडंसं आधी मिक्स करून घेऊया, कारण पूर्ण जसंचं तसं राहिले आणि मसाला खाली राहतो. तर इकडे सर्व मसाला आणि आपण वांगे एकजीव करून घ्यायचे. तर इकडे मी मस्त मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये घालून घेऊया आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इकडे मी भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतले आणि त्यालाही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली वांग्याची ग्रेव्ही आहे ती पण खूप छान अशी बनली. तुम्ही ग्रेव्ही पण खाऊ शकता, खूप छान अशी टेस्ट लागते. तर इकडे आपले भरलेलं वांगं रेडी झालं आहे. तर त्याला आता मी इकडे एका प्लेटमध्ये काढून घेते. तर इकडे एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. तर कसं झालं आहे हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.